Monkey pox किंवा mpox या आजाराचा संशयित रुग्ण भारतात सापडल्याने खळबळ उडाली आहे. या आजारासंदर्भात नुकतेच जागतिक आरोग्य संघटनेने आपत्कालीन स्थिती जाहीर केली होती. त्यामुळे त्यानंतर आठवडाभरात monkey pox आजाराचा रुग्ण भारतात सापडला आहे. या आजाराशी साधर्म्य दर्शवणारी लक्षणे या तरुणात आढळली आहेत. तसेच हा रुग्ण आफ्रिकन देशाचा दौरा करून परतला असल्याने त्याला विलगीकरण करून ठेवण्यात आले आहे. तसेच या आजाराची चाचणी करण्यासाठी टेस्ट किट्स देखील आता बाजारात येणार आहेत. ICMRने या किट्सना मंजुरी दिली आहे. काय आहे हा monkey pox आणि त्याची लक्षणे काय आहेत पाहूयात. mpox हा आजार monkey pox नावाच्या व्हायरसमुळे होतो. हा व्हायरस स्मॉल पॉक्स या आजाराला कारणीभूत असलेल्या, ज्याला आपण देवी म्हणतो, व्हायरसच्या जात कुळीतलाच आहे. ज्यांना monkey pox होतो त्यांच्या शरीरावर चट्टे किंवा पुरळ येतात. mpox हा चिकन पॉक्सशी संबंधित नाही. mpox हा झुनॉटिक डिसीज आहे. हा प्राण्यांशी मानवाचा संपर्क आल्याने पसरत असतो. मध्य आणि पश्चिम आफ्रिकी देशात हा आजार नेहमी अधूनमधून येत असतो. जागतिक आरोग्य संघटनेने आफ्रिका खंडातील 12 देशात या मंकी पॉक्सची इमर्जन्सी घोषित केल्यानंतर 3 आठवड्यानंतर भारतात संशयित mpox रुग्ण सापडला आहे. या आजारावर लस उपलब्ध नाहीये. तसेच हा आजार जरी प्राण्यांपासून होत असला तरी नंतर तो माणसापासून माणसात पसरत असल्याने खळबळ उडाली आहे. या आजारावर सध्या कोणतीही लस बाजारात उपलब्ध नाहीये. आपल्या इथे पूर्वी देवी आजार होता व स्मॉल पॉक्स सारखा हा monkey pox आजार आहे. तरी घाबरण्याचे विशेष काही कारण नसले तरी काळजी घ्यावी असे या क्षेत्रातील तज्ज्ञांनी म्हटले. monkey pox विषाणू हा शरीरावरील रॅशेस तसेच फोड यातील mpox, स्क्रॅप्स, क्रट्स, द्रव पदार्थ आणि संक्रमित शरीरातील द्रव पदार्थ, श्वसनातील स्राव आणि लघवी किंवा मलमूत्रामधून माणसात देखील पसरू शकतो.